नमस्कार, मी ऋतुषा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. चोपडा तालुक्यामधल्या चहार्डी ह्या गावाच्या नदीपात्रामध्ये काटेरी झुडपामध्ये पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातला एक अनोळखी इसम सहा ते सात दिवसांपूर्वी मृत झालेला आणि कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळलाय. त्यामुळे ह्या परिसरामध्ये खळबळ उठली आहे. ह्या कुजलेल्या अवस्थेमध्ये असलेल्या मृत व्यक्तीचा पोस्टमार्टम केलाय आणि दफनविधी सुद्धा करण्यात आलाय. चोपडा शहर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंदही करण्यात आली आहे. या घटनेच्या ठिकाणी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे यांनी भेट दिली आहे. परिसरातील पोलीस स्टेशनला गेल्या आठ दिवसांमध्ये कुठे मिसिंग कंप्लेंट दाखल झाली आहे का, त्यानुसार तपास करण्यात येतोय, असं सुद्धा पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलंय.
हां, चारडीमध्ये नदीपात्राच्या बाजूला एका बाबळीच्या जाळीमध्ये एक अनोळखी साधारण पंचेचाळीस ते पन्नास वय असणाऱ्या एका इसमाचं प्रेत अत्यंत सडलेल्या अवस्थेत मिळालेलं आहे. सध्या तरी त्याच्यावरून काही समजून येत नाही की तो एकतर मृतदेह कोणाचा आहे किंवा त्याचा मृत्यू कशामुळे झाला हे कळून येत नाही. प्रेताचं पोस्टमार्टम आम्हाला त्या ठिकाणी जागेवरच करण्यात आलेलं आहे, परंतु त्यामध्ये पण मरणाचं कारण काही निश्चित समजलेलं नाही. दुसरी गोष्ट, नक्की प्रेत कोणाचं आहे त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. परंतु एक आठ दिवसापूर्वी त्या नदीमध्ये अशा वर्णाचा एक व्यक्ती मासे धरत होता असं काही लोकांनी पाहिल्याचं ते लोक सांगत आहेत. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन मधील मिसिंग व्यक्तीपैकी तो आहे का याबद्दल शोध चालू आहे. प्रसिद्धी माध्यमाच्या मध्ये याला प्रसिद्धी देऊन आम्ही त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत.
ओके.